नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं अंडा करी कसं बनवायचं हे बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं एक साधारण सात ते आठ अंडे आहेत तो इथं एका पातेल्यामध्ये पाणी घालून छान असं दहा मिनिटासाठी उकडवून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यावरती त्यावरचे साल आहेत तो काढून घेतलेला आहे. आणि आता हे आपण अंड्याला इथं मधोमध असं चिरा इथं पाडून घेत आहोत. अशा पद्धतीचं तुम्ही इथं बघू शकता. आणि सोबतच सगळे अंडे मी चिरून घेतलं पहिलं, म्हणजे खूप जास्त चिरून नाही घ्यायचं. आणि त्यानंतर याच्यामध्ये लाल मिरची पावडर आणि हळद घालून छान असं मिक्स करून घेतलं, बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर इकडं एका वाटीमध्ये साधारण दोन चमचे एवढं दही घेतलेलं आहे. घट्ट दही घ्यायचं आणि त्याला फेटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये सुद्धा मसाला इथं आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर हळद घालून घेतलेला आहे आणि लाल तिखटसुद्धा घालून घेतलेला आहे. सोबतच मी इथं हिरवी दोन मोठे आकाराचे कांदे मिक्सरला लावून असं बारीक करून घेतलेले आहे. त्याचं पेस्ट इथं तयार करून घेतलेले आहेत. मी इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत, तर ते तुम्ही इथं बघू शकता. सोबतच कढीपत्ता वगैरे मी इथं घेतलेला आहे. आणि त्यासोबतच आता आपण एका कढईमध्ये साधारण एक अर्धी वाटी ते एक वाटी एवढं तेल घालायचं आहे. आणि हे आपण जे मसाला लावून ठेवलेले अंडे आहेत तो आपल्याला इथं पहिलं एक दोन ते तीन मिनिटासाठी हे तेलामध्ये घालून तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं तेल आपल्याला पहिलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला हे अंडे आहेत तो तेलामध्ये सोडायचे आहेत. तर एक एक करून हे अंडे सोडायचे आहेत, नाहीतर तेल आहे तो हातावर असं उडू शकतो. दोन तीन मिनिटे इथं झालेले आहेत. तर अंडा आहे तुम्ही बघू शकता असं छान कलर बदललेला आहे आणि भाजलेले आहेत. त्यानंतर त्या कढईच्या तेलामध्ये आपण फोडणी देणार आहोत. सगळे खडे मसाले घालून घ्यायचं, जिरा वगैरे, आणि त्यानंतर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता याच्यामध्ये घालायचा आहे. एक मिनिटभर असंच हलवून घ्यायचं. आणि त्यानंतर जे आपण पेस्ट तयार करून घेतलेलं होतं कांद्याचं, तर ते सुद्धा घालून आपल्याला साधारण एक दोन ते तीन मिनटं गॅस बारीक ठेवून ह्याला असंच हलवत राहायचं आहे. छान असं सा भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन मिनटं झालेले आहेत. हे आपलं कांदा आहे तो छान असं परतवून झालेले आहेत. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
आणि सोबतच तुम्ही याच्यामध्ये अजून हळद पावडर, तर आता मी ह्याच्यामध्ये हळद पावडर वगैरे घातलेलं नाही आहे, मी फक्त काळी मिरी पावडर आणि धने पावडर ह्याच्यामध्ये वापरलेला आहे. तुम्हाला जर थोडंसं लाल तिखट आणि हळद घालायचं असेल तर घालू शकता. आणि सोबतच जे आपण दहीचा मसाला इथं तयार करून ठेवलेला होता तर तो दही आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. तर कढई आहे तो पहिलं गॅस बंद करायचं आणि मगच हे आपल्याला हे दहीचं जे आपण मसाला तयार केलं होतं तर ते घालून छान असं मिक्स करायचं आणि त्यानंतरच गॅस चालू करायचा आहे. दोन मिनटं असंच परतवून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं साधारण एक अर्धी वाटी पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सगळं छान असं एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचं. तर आणखीन एक अर्ध म्हणजे एक वाटी एवढं मी इथं पाणी आहे तो घालून घेतलेला आहे. तर मसाला घट्ट असेल तर आणखीन थोडंसं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला आणखीन थोडंसं पातळ हवं असेल अंडा करी तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. तर इथं आता सगळे अंडे आहेत तो या कढईमध्ये घालून घेतलेला आहे आणि ताट झाकून साधारण एक दोन ते तीन मिनटं असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. असंच आपल्याला एक साधारण सात ते आठ मिनटासाठी शिजवून घ्यायचं आहे, पण दोन तीन मिनिटांनी हे ताट काढून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपलं हे अंडा करी आहे, बघू शकता कलर आहे तो खूप छान दिसत आहे आणि अंडा करी बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं सोपी पद्धत आहे खूप आणि झटपट होणारा आहे आणि खायला तर खूप छान लागतं. तर तुम्ही सुद्धा घरात एकदा नक्की करून बघा. तर आता सात ते आठ मिनटं झालेले आहेत, गॅस बंद केलं आणि त्यानंतर इथं मी एका ताट वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.